कणकवली तालुक्यातील कळसुली देवऋषीवाडी येथील ज्येष्ठ समाजवादी नेते आणि कणकवली मालवणचे भूतपूर्व माजी आमदार डॉक्टर यशवंतराव बाबाजी दळवी तथा यबा यांचे रविवारी सतरा ऑगस्ट रोजी मुंबई मुक्कामी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांनी फेब्रुवारी महिन्यात शंभरव्या वर्षात पदार्पण केले होते. आमचे डॉक्टर या नावाने कणकवली तालुक्यामध्ये सुपरिचित असणारे यबा एकोणीसशे बासष्ट साली कणकवली व तदनंतर मालवणमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या मतदारसंघातून प्रज्ञा समाजवादी पक्ष आणि जनता दलाच्या तिकिटावरून विधानसभेवर निवडून आले होते. ज्येष्ठ समाजवादी नेते, कोकणचे थोर सुपुत्र, केंद्रीय बॅरिस्टर नाथ पै आणि दंडवते, अर्थमंत्री आणि रेल्वेमंत्री प्राध्यापक मधु दंडवते यांचे ते विश्वास सहकारी होते. एकोणीसशे त्रेपन्न साली वैद्यकीय परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी मुंबईत न राहता थेट आपले गाव कळसुली गाठले. त्यानंतर कोरोनाच्या साथीमध्ये आजारी पडेपर्यंत अविरत रुग्णसेवा केली. ती तेथील लोकांची गरज आणि परिस्थिती जाणून घेत अडलेली बाळंतीण आणि स्पर्शदंशाने बाधित रुग्णांवर उपचार करण्यासाठी रात्रो अपरात्री बॅग उचलून चार ते पाच मैल ते जात असत. गावासाठी हायस्कूल आणि ओसरगाव कळसुली तसेच कणकवली हळवल शिरवल मार्ग रस्ते श्रमदान आणि भूदान या मार्गाने त्यांनी विकसित केले. त्यांच्या पश्चात पत्नी डॉक्टर श्रीमती साधना, सुपुत्र रणजित क्रीडा पत्रकार, मुलगी नातवंडे पतवंडे असा परिवार आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी Maharashtra Live News चॅनलच्या वतीने प्रार्थना. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.